नमस्कार मंडळी, झटपट होणारी आणि मोकळ्या मोकळ्या आणि मौसूद होणारी बिर्याणी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईत तेल गरम करत ठेवलं, सगळे खडे मसाले घातले आणि 2 वाटी तांदूळ घातलं. सगळं तांदूळ एकसारखं पांढरे शुभ्र दिसत तर आपण भाजून घेणार आहोत. तांदूळ भाजताना अजिबातही लाल झाले नाही पाहिजेत, एकसारखे तांदूळ भाजले गेले पाहिजेत जेणेकरून बिर्याणी चांगली होईल. ज्या वाटीने तांदूळ घेतला त्याच वाटीने मी इथे 4 वाटी गरम पाणी, चवीनुसार मीठ घातलं आणि खडे मसाल्यामुळे तांदळाचा कलर बदलू नये म्हणून मी अर्धा लिंबू पिळून घेतला. लिंबू नसेल तर व्हिनेगर घातलं तरी चालेल. आता हा 80 ते 90% तांदूळ शिजवून घेऊया. तांदूळ शिजत आहे तोवर सगळ्या भाज्या मॅरिनेट करून घेऊया. इथे मी गाजर घेतलं, बीन्स घेतलं, वाटाणा, फ्लॉवर, बारीक चिरलेला कांदा आणि तुम्हाला हवे त्या अजून तुम्ही ह्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही जर आंबट असेल तर तुम्ही अर्धी वाटीच घेऊ शकता. 1 चमचा लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद आणि नंतर सगळं शेवटी मी इथे बटाटे चिरून घातलेला आहे आणि मग मीठ घातलं जेणेकरून बटाटा काळपट पडणार नाही. नंतर सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया. एक 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू. तांदूळसुद्धा 80 ते 90% इथे शिजलेला आहे. सगळं तांदळातलं पाणी एका चाळणीमध्ये आपण हे काढून घेऊया. पूर्ण पाणी नितस्तवर तांदूळ असा चाळणीवर ठेवून देऊया. कढईत तेल गरम करत ठेवूया. उभा चिरलेला कांदा, टोमॅटो लालसर होस्तवर भाजून घेऊ. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजत आला, कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून एकसारखं तेलामध्ये भाजून मगाशी झाकून ठेवलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेऊया आणि एकसारखं 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे तेलामध्ये भाजून घेऊ. तेलात भाजल्यानंतर यामध्ये पाणी घालून ही भाजी शिजवून घेऊया. इथे भाजी 10 ते 15 मिनिटात व्यवस्थित शिजलेली आहे. भाजी एकसारखी शिजल्यानंतर इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीने बिर्याणीला चव छान येते आणि वासही खूप छान येतो. यातली अर्धी भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण भाताची लेअर लावून घेणार आहोत. पहिल्यांदा थोडी भाजी घेतली, नंतर त्यामध्ये थोडासा शिजलेला भात घातला. सगळं अशा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण भाताची लेअर लावून घेणार आहोत. नंतर भरपूर अशी कोथिंबीर, पुदिना आणि फ्राय केलेला कांदा घालून अशा पद्धतीने आपण लेअर लावून घेऊया. बिर्याणीला दम देण्यासाठी मधोमध एक वाटी ठेवली आणि बाजूने भरपूर असं तूप घालून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने बिर्याणी केली की झटपट होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. लगेच आपण भाताला दम देणार आहोत. इथे मी कोळसा घेतलेला आहे. कोळसा नसेल तर तुम्ही दालचिनी गॅसवर गरम करून अशा पद्धतीने तूप सोडून दम देऊ शकता. कोळशाने सुद्धा तीच चव येते. दम व्यवस्थित द्यायचा जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. दम व्यवस्थित बसली की बिर्याणी चवीला छान लागते. इथे दम व्यवस्थित देऊन झालेला आहे. कमी वेळेत झटपट होणारी बिर्याणी कशी वाटली व्हेज दम बिर्याणी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल मित्रमंडळी नातेवाईकांमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा.
हसत रहा, खुश रहा, खात रहा. आयुष्य एकदाच आहे, पूर्णपणे जगण्याचा आनंद घ्या. काय मग बिर्याणी आवडली ना? मग लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा. Thank you.